मी अरुण घोडके, Shivchintan रामचंद्रपंत अमात्य. आरमार किती उपयुक्त असते याविषयी लिहितात की आरमारकरी यांनी हमेशा दर्यात फिरून गनिम राखावा. जंजिऱ्याची सीमा जबादा वरचेवरी पावीत जावा. एविषयी जंजिरकर यांचा बोबाटा हुजूर येऊ न द्यावा व सर्व काळ दर्यावर्दी गनिमाचे खबरेत राहून गनिमाचा मुलूक मारावा. दर्यात कोळी सावकारी तरोडिया सावकारी करावी. कोळी सावकारांच्या वाटेत जाऊ नये. त्यास कोणाचा उपद्रव लागत असेल तर तो परिहार करावा. गनिमाच्या मुलकाखेरीज विदेशांचे गैरकोली असे सावकारी तरांडी येता जाता असली तरी ती पराबारा जाऊ न द्यावी. दिलासा करून बंदरास घेऊन यावी. कोणी एका प्रकारे त्या परकी सावकारास सौख्य दिसे, माया लागे, ते राज्य आमदारपत्ती करीत असे करावे. गनिमाच्या मुलकातील सावकारी तरांडी दर्यात असल्यास फस्त करून घ्यावी, बंदरात आणावी. तमाम माल जप्त करून महालांच्या कारकुनांनी आरमारी यांना हुजूर लिहून पाठवावे. आज्ञा होईल तैशी वर्तणूक करावी. आरमाराची छावणी करणे ते प्रतिवर्षी नूतन बंदरी करावे, असे रामचंद्रपंत अमात्याने लिहून ठेवले आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.